हा चला आता मालवणी मासा कापूया.
काकी, किती किलोचा आहे?
सुरमई 7 किलोची सुरमई.
काकी, तुमचं नाव काय?
हा माझं रुपाली.
अच्छा, आता काढू ना पूर्ण. किती पीसेस होते काकी?
रुपाली. हा 7 किलोचा मासा आहे.
7 किलो.
7 किलोचा असा आहे.
बघू आता किती पीस होता हवे.
आता वाटा करायचे का कापून द्यायचं फक्त?
हा वाटे करायचे आहेत, सांगितलेले नाहीत अजून वाटे किती करायचे ते.
आणि काकींचा स्पीड खूप फास्टेस्ट आहे.
आणि काकी खूप व्हायरल आहे इंटरनेटवर आणि खूप फेमस आहे इथे. ती आली आपली
गाबोळ नाही ना याला?
आता बघू. गाबोळी आहे पण छोटीशी आहे.
छोटीशी.
मग ती काढणार बाजूला की
काढणार काढणार. घ्या. किती वाटे आहोत? किती वाटे? किती किलोचा हा?
9 वाटे.
हा, 10. मी तुम्हाला बोललो 10 किलो बोला.
9 किलो.
हा, 9.5 किलोचा.
आता हे वाटे लागणार आहे.
मी आपला 7च सांगितला.
हो, तर काकी, मग तुम्ही प्रॉपर मालवणचे का?
हो, ताईकच इथले,
स्थायिक.
स्थायिक.
ताईकच इथले.
तर
तुम्ही बरेच वर्ष इथं मासे का,
दांडी बीचला राहतो आम्ही ना. ही बाजारपेठ आहे.
हो, अच्छा.
तुम्ही बरेच वर्ष इथं व्यवसाय करता?
हो, 15 वर्ष तर झाली.
अरे बापरे.
हो.
पण तो आज तुम्हाला असं वाटे पाडणारे किंवा मोठे मोठे मासे कापणारे म्हणून इथं तुम्ही, तुमचं नाव आहे.
हो, डायरेक्ट वाट्याला वाट्याला असतात ते घ्यायला येतात ना मासे, ते डायरेक्ट आमच्याकडे येऊन विचारतात आज कापलाय का मासा.
हा.
असलं तर आम्ही सांगतो आज कापायचं आहे.
की आता पोटातून काढणारे गाबोळी. काकी, मग तुम्ही आतापर्यंत किती मोठा मासा कापलेला आहे? किती किलोचा? म्हणजे 20 किलो?
तुम्ही पहिला माझा व्हिडिओ केला, त्याच्यानंतर 2 दिवसांनी 22 किलोचा आले.
बापरे, 22
काय शपथ, तो किती मोठा असेल.
खूप मोठा होता, असे काप होत असं एवढं.
<laughs>
व्हिडिओ बघून आले काय त्याला कापायला डायरेक्ट?
कापड 22 किलोचे किती वाटे होते?
22 किलोची 20 वाटे घातलेले
हो, ही झाली गाबोळी.
ना. त्यांची आहे ताई.
काकी, याचे काय बनवतात?
ही गरम पाण्यामध्ये अशी घालतात, त्याचे छोटे छोटे एवढे असे असे छोटे छोटे पीस करतात आणि नंतर फ्राय करतात.
हम्म
फ्राय करतात त्याचे
हे अशीच फ्राय केली तर ती उडणार अशी फटफट.
हम्म हा हा.
आणि चटणी पण करतात ना त्याची.
हो,
तुम्हाला काय आवडतं, फ्राय का चटणी?
<laughs> मला दोन्ही आवडतात.
हा हा, मालवणचे.
सध्या आता मे महिना चालू आहे, मे मध्ये काय भाव उठतो इकडे आता माशांचा?
वाढणार भाव. आता सध्या 1200 झाला.
1200 रुपये.
किलो झाला 1200.
अच्छा, मागच्याच आपण आलतो तेव्हा 800 रुपये चाललेला.
होता हो.
आणि सगळ्यात स्वस्त कधी असतो?
आता मिळतच नाही ना जास्त. स्वस्त म्हणजे मिळाला तसा तर मार्च एप्रिल मध्ये मिळाला तर.
दिवाळीनंतर का?
सर्वसामान्य माणसांना आधी मिळतच नाही खायला, एवढा काय महाग खाणार ते.
900 रुपये वाटे सगळ्या करशील सुटी.
हो होय. ती मग वाटा करते हो, तुम्हाला वाटा पाहिजे काय?
वाट्यावर आहे. वाट्यावर आहे.
हो, वाट्यावर आहे.
हा हा.
वाटा असं करणार 1-1 किलोचं.
हो, वाटा म्हणजे त्याच्यात 5 पीस 4 पीस बसणार. वाटे 9 1000 रुपयाने एक वाटा.
म्हणजे काकी 1000 रुपये किलो ना?
9 बकेट.
हो बोला. होय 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 वाटे.
किती किलोची आहे? 9, 9.5 किलोची.
10 किलोचा मासा आलेला इथे.
होय. कॅमेऱ्याला
नाही भेटत ना, वाटा गेला, पूर्ण वाटा गेला.
नाही, सिंगल पीस नाही देत, पूर्ण वाटा घ्यावा लागतो.
1000 रुपयाला 5 पीस तरी येतील ना? 5-6 पीस येतील ना?
ते
हो, आता आलेच 5 आहे.
हा.
आधी ते पण वजनावर आहे ना का पीसवर आहे?
हो ताई.
आता हे मस्त तोंड काढणार.
मुंडीचा पण वेगळा वाटा करतो की यात टाकून देतो सगळ्यामध्ये?
नाही, यातच सगळं, मुंडीचे तुकडे पण त्यांनाच वाट्यालाच टाकायचे.
हा, वाटे मिक्स जाणार.
धर, हे पिशवी घे, ह्यो भरतोय आम्ही. धर,
बघा, वाटे चालले.
हे पिशवी धर. पैसे मी ताईकडे दिले. हा, काय घे? इथे काय ते भर ताईचे दोन आणि ठेव तुझ्याकडे.
बघा, 9 वाटे होते, 5 तास इथेच गेले जागेवर. ठीक, डिमांड खूप आहे.
ओ कविता, पैसे घेऊ की देवा त्यांच्यात, देवा जावा जावा त्यांच्याकडे देवा, पैसे देवा.
त्या तिथे.
दुसरं.